नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची व विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे रंगपंचमी संदर्भातली. लेवा पाटीदार समाजाकडून साडेतीनशे वर्षापूर्वीच्या श्रीकृष्ण मंदिरामध्ये फुलांनी उधळण करत रंगपंचमी साजरी केली. होळीनंतर येणाऱ्या रंगाचा उत्सव म्हणजे रंगपंचमी. या दिवशी येवला शहरातील लेवा पाटीदार गुजराती समाजातर्फे साडेतीनशे वर्ष जुने असलेल्या राधाकृष्ण मंदिरामध्ये फुलांची उधळण करत रंगपंचमी साजरी करण्यात येते. या उत्सवासाठी संपूर्ण परिसरातील लेवा पाटीदार समाज एकत्र येऊन राधाकृष्णाची वेशभूषा करून फुलांची उधळण केली जाते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
कृष्ण. येवला लेवा पाटीदार समाज राधावल्लभ मंदिरामध्ये इथे दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी अनेक वर्षांपासून म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्षापासून ही होळी साजरी करण्यात येते, रंगपंचमी साजरी करण्यात येते. आमच्या आजीपासून तर आम्ही ऐकतोच आहे की दीडशे वर्षापासून हे गुलाल आणि फुलांची रंगपंचमी इथे साजरी करतोच, पण पुढची भावी जी तरुण पिढी आहे त्यांना आपल्या संस्कृतीची जाण राहावी यासाठी आम्ही मागील तीन चार वर्षापासून इथे फुलांची रंगपंचमी साजरी करतो आणि अशाच प्रकारे आमचं योगदान इथे या समाजामध्ये आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.